अगदी झटपट आणि हलका फुलका ढोकळा, तोही बेसन आणि रव्यापासून. चला तर मग सुरू करूया. एका मोठ्या बाउलमध्ये बेसन आणि रवा चाळून घ्या. त्यात हळद, मीठ, साखर आणि लिंबाचा रस घालून नीट मिसळा. वरून गरम तेल घाला. हे ढोकळा मऊ होण्यासाठी मदत करतं. आता थोडं थोडं पाणी घातलं मिश्रण फेटून घ्या. हे मिश्रण पाच मिनिटे झाकून ठेवून द्या. यामुळे रवा फुलेल. कुकरमध्ये थोडं पाणी घालून स्टँड ठेवा. एक वाटी किंवा डब्बा घ्या, त्यात तेल लावून तयार ठेवा. आता मिश्रणात इनो घालून लगेच फेटा. फसफसणारे हे मिश्रण ताबडतोब डब्यात ओता. डब्बा कुकरमध्ये ठेवा, झाकण ठेवा शिट्टीशिवाय आणि मध्यम आचेवर पंधरा मिनिटे वाफवून द्या. ढोकळा तयार झाला की त्यावर स्वादिष्ट फोडणी घालायची आहे. एक टेबलस्पून तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाच सहा कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा साखर, दोन तीन टेबलस्पून पाणी. कढईत सर्व साहित्य फोडणीसाठी गरम करून वाफवलेल्या ढोकळ्यावर घाला. पहा किती मऊ आणि स्पॉन्जी आणि चविष्ट ढोकळा तयार झाला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.